मित्रांनो, तुम्ही पण कापूस वेचून आपल्या राहत्या घरामध्ये कापसाची साठवणूक करत असाल तर आत्ताच थांबा, कारण मागच्या वर्षी पण बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या राहत्या घरामध्ये कापसाची साठवणूक केली होती, पण त्यातील काही शेतकऱ्यांना दवाखान्यात जाण्याची वेळ आली. आता कापसाचा आणि दवाखान्यात जाण्याचा काय संबंध, पूर्ण माहिती या व्हिडिओतून घेऊयात, पण त्याआधी अशाच माहितीसाठी फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, जास्त दिवस कापूस घरामध्ये साठवला की त्या जागी धूळ साचायला सुरुवात होते आणि या धुळीमध्ये डोळ्यांना न दिसणारा पण कापूस आणि धुळीमध्ये राहणारा एका कीटकाचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होते, ज्याचं नाव धुळकोळी असं आहे. कापसाची साठवणूक घरामध्ये केली तर या धुळकोळीचा प्रादुर्भाव आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरतो, ज्यामुळे घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना वेगवेगळ्या त्वचा रोगांचा सामना करावा लागतो. यामध्ये अंगाला खाज येणे, पुरळ उठणे, श्वसनासाठी त्रास होणे अशी लक्षणे दिसू शकतात. यासाठी शक्यतो प्रयत्न करा कापसाची साठवणूक राहत्या घरामध्ये करू नका किंवा यांच्या काही प्रमाणात नियंत्रणासाठी या काही उपाययोजना तुम्ही राबवू शकता.